नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता मुक्ता ही जो काही C C T V footage check करणारा व्यक्ती असतो त्याला कॉल करते आणि बोलते की अहो मला थोडंसं ऑफिसमध्ये तुमच्या काम होतं, तुम्ही प्लीज कुठे आहे? तर हा व्यक्ती बोलतो की अहो मॅडम मी आता घरी निघालो आहे, उद्या येतो मी तिकडे. तर आता इकडे मुक्ता बोलते की अहो आज माझं थोडंसं अर्जंट काम होतं. त्यानंतर मुक्ताला तो व्यक्ती बोलतो की प्लीज मॅडम आजच्या दिवस काहीतरी ॲडजस्ट करा, मी उद्या येतो तिकडे. तर आता मुक्ता बोलते की काही प्रॉब्लेम नाही, चला उद्या आपण भेटूयात मग. तर इकडे आता मुक्ता तो फोन कट करते. त्यानंतर मुक्ता आपल्या मनाशी बोलते की आता हा एक जो पुरावा मला समोर आणायचा आहे ना त्यासाठी मला उद्या सकाळची वाट बघावी लागेल, असं पण मुक्ता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे सागर रूममध्ये असतो. सागर आपल्या मनाशी बोलतो की हे खूप चुकीचं चाललंय, कारण मला एक म्हणायचं, मुक्ता त्या अभिषेकवर आरोप करतात, पुरावा तर हातात एक पण नाहीये, सर्वजण ह्या मुक्तावर ओरडतात आणि सर्वजण घरातील या मुक्तालाच कारणीभूत ठरवतात. ह्या मुक्ताचा तरी काय दोष आहे? त्यांना पण कोमलची काळजीच वाटते ना, काळजीच्याच हेतूने हे सर्व काही त्या बोलतात ना, असं पण आता इकडे हा सागर आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे सागर आपल्या मनाशी बोलतो की एकीकडे कोमल ही आपल्या आयुष्य संपवण्याची धमकी देते, दुसरीकडे अभिषेक आईला सांगतो की हे लग्न मोडून टाका, मला करायचं नाही. एकीकडे मुक्ता बोलते की कोमलचं वाटोळं होणार, तो खरा नाहीये, मी ऐकू तरी कोणाचं, असा प्रश्न आता सागर समोर पडलेला असतो. सागर खूप गोंधळून गेलेला असतो. त्यानंतर आता आता ह्या सागरला काय करावं आणि काय नाही हे मात्र समजत नसतं. आता सागर बोलतो की करू तरी काय मी, एकीकडे अभिषेकवर सुद्धा विश्वास न दाखवल्यामुळे तो तरी लग्नाला कसा तयार होणार. आता मला पुन्हा एकदा ह्या मुक्ताशी बोलावंच लागणार, असे पण आता सागर आपल्या मनाशी बोलतो. आणि त्याच वेळेस सागर लगेच मुक्ताला आवाज देतो. तर आता मुक्ता ही दरवाजामधून येत असतेच, तेवढ्यामध्ये सागर आणि मुक्ता ह्या दोघांची धडक होते आणि दोघांच्याही एकमेकांच्या डोक्याला चांगलंच लागतं. तर मुक्ता आपल्या डोक्याला हात लावते, सागर ह्या मुक्ताजवळ जाऊन बसतो आणि बोलतो की सॉरी, तुम्हाला लागलं का? त्यावर मुक्ता बोलते की अहो दगडावर जर डोकं आपटलं तर वरून विचारता की लागलं का, असं कसं बोलणं हो तुमचं, असं पण मुक्ता या सागरला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सागर ह्या मुक्ताला सांगतो की हे बघा आता मला तुमच्याशी हे बोलायचं आहे की कोमलने काय सांगितलं. तर आता सागर हिला मुक्ता बोलते की तुम्ही काहीच बोलू नका सागर, मला फक्त तुमच्या एक दिवसाची प्रतीक्षा तुमच्याकडून हवी आहे, मला फक्त एकच दिवस द्या तुम्ही, नाही मी एक दिवसात तुमच्यासमोर नाही पुरावे सर्व आणून दाखवले तर नावाची मुक्ता कुणी नाही, असं पण ही मुक्ता आता सागरला बोलते. तर सागर मुक्ताकडे बघत राहतो. त्यानंतर सागर काही ऐकायला तयार नसतो. सागर बोलतो की कशासाठी तुम्हाला हा एक दिवस लागतो, अहो अजून कशासाठी तुम्ही वेळ वाया घालवता, असं पण आता सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर सागर या मुक्ताला बोलतो की बाद झालं मुक्ता, काय लावून धरलंय तुम्ही, अहो तुमच्या हट्टापायी पार ती कोमल जीव द्यायला निघाली तरी तुमचं काय तेच तर अजून एक दिवस मला हवा आहे, असं पण सागर या मुक्ताला बोलतो. त्यावेळेस आता मुक्ता बोलते की अहो मला एक म्हणायचं, मी जर एक दिवसात जर काही साध्य करू शकले नाही तर मी जे काही होतंय ना ते अगदी आनंदाने स्वीकारायला तयार आहे, फक्त मला एक दिवस द्या, असं पण मुक्ता आता या सागरला खूप रिक्वेस्ट करू लागते.
त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता बोलते की अहो, बाकीचे तर माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीच आहे, परंतु मला एक म्हणायचं, तुम्ही तर प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा ना, असं पण मुक्ता ह्या सागरला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळीच मुक्ता ही ते सीसीटीव्ही फुटेज चेक करण्यासाठी त्या व्यक्तीकडे आलेली असते आणि तो व्यक्ती आता सर्व काही सीसीटीव्ही फुटेज ओपन करून दाखवतो आणि त्याच वेळेस आता सर्व सत्य ह्या मुक्ताच्या समोर आलेलं असतं, कारण तो टायमिंग आता मुक्ताने त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काढलेला असतो. कारण आता ज्यावेळेस ही अनुजा तिथे येते, ज्यावेळेस हा अभिषेक फोनवर बोलत असतो त्यावेळेस अनुजा ही त्याला पाठीमागून मिठी मारते. हे सर्व काही आता मुक्ता बघते. मुक्ता बोलते की कसला काय खोटं बोलतो हा, ही कसली याची मैत्रीण, ही याची फक्त बायको आहे, हे सत्य याच्यात दिसतंय, असं पण आता मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते आणि मुक्ता ही खूप चिडलेली असते. नाही याचं खरं रूप मी सर्वांसमोर आणलं तर नावाची मुक्ता नाही, असं पण मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते. मुक्ता त्या सीसीटीव्ही फुटेज मधला तो पेन ड्राईव्ह आपल्या हातात घेते आणि बोलते की आता माझ्या हातात पुरावा आलाय आणि बघ तू आता मी तुला कसं याच्यामध्ये गुंतवते ते, असे पण मुक्ता तो पेनड्राईव्ह आपल्या हातात घेते आणि त्याकडे बघत आता तो पेनड्राईव्ह घेऊन तेथून बाहेर पडते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात आणि त्याच वेळेस आपली कोमल आता ह्या अभिषेकला प्लीज माझा कॉल उचल ना, प्लीज माझा कॉल उचल ना असे म्हणत असते आणि त्याच वेळेस सागर, इंद्रा कोळी सर्वजण या कोमलकडे बघत राहतात. तर इंद्रा कोळी सागरला बोलते की सागर, काल पण मी त्या अभिषेकला कॉल लावला होता, त्याने सुद्धा माझा फोन कट केला होता आणि आता तर कोमलचा कॉल सुद्धा तो उचलत नाहीये, असे पण आता इकडे ही इंद्रा कोळी या सागरला सांगते. तेवढ्यात कोमल तिथे धावत पळत येते. कोमल आपल्या भावाला बोलते की दादा, अरे तीस ते चाळीस कॉल केलेत मी त्या अभिषेकला, तो एक सुद्धा कॉल उचलत नाहीये, असे पण ही कोमल आता आपल्या भावाला सांगण्यासाठी तिथे येते. तेवढ्या सावनी पाठीमागते आणि हे सर्व काही बघते. त्यानंतर आता इकडे सावनी बोलते की खूपच अवघड झालंय हे सर्व. असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी लगेच या कोमलला बोलते की काल जे प्रकार घडला त्याबद्दल तो हर्ट झाला असेल का, असं पण आता सावनी या सागरला सांगत असते. तर कोमल आता तिथे जवळच असते. इंद्रा कोळी लगेच या सावनीवर भडकते आणि बोलते की अगं तुझं थोबाड बंद ठेव, तुला कुणीच काही विचारत नाही आणि मध्ये मध्ये चोंबडेपणा कशासाठी करतेस, असं पण आता इकडे ही इंद्रा कोळी या सावनीला बोलते आणि तिला गप्प करते. आता कोमल रडू लागते. त्यावेळेस आता इकडे स्वाती कोमल जवळ येते. स्वाती या कोमलला गप्प बसवते. तर इकडे आता सागर कोमलला समजावत असतो. त्यानंतर आता इकडे हा सागर या कोमलला बोलतो की मी जातो त्याच्याकडे ऑफिसला, तू टेन्शन घेऊ नको, आम्ही आहेत ना सर्व आणि तुझं लग्न त्याच्याशीच होणार, असं पण आता सागर या कोमलला बोलतो. तर सावनी पाठीमागून कोमलला समजावत असते. तर आता दुसरीकडे इंद्रा कोळी बोलते की एक काम कर ना सागर, तू कॉल करून बघ बरं तुझा उचलतो की काय.
सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते की आता तर खूप माझ्या आवडीचा मुवमेंट सुरू झालाय कुठेतरी, कारण घरातील सर्वांना या कोमलला जो काही त्रास होतोय त्या गोष्टीचा सर्वांना त्रास होतोय. खरोखर हे खूपच मस्त चाललंय बरं का, असे पण सावनी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आता सागरला कॉल येतो. सागर हा लगेच उठतो. तर इंद्रा कोळी बोलते की अरे नाश्ता तरी करून घे. तर आता मुक्ताला हे काही माहित नसतं, मुक्ता बाहेरच असते. तेवढ्यामध्ये आता सागर हा उठून बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यात आता मुक्ता तिथे धावत पळत येते आणि लगेच इंद्रा कोळी या मुक्ताला बोलते की काय ग, तुझ्या पाठीमागे काही वाघ लागला की काय, अशी पळत आली, असं पण इंद्रा कोळी या मुक्ताला बोलतात. स्वाती सुद्धा बोलते की मुक्ता काय झालं सांगशील का? त्यावेळेस आता मुक्ता बोलते की ऍक्च्युली थोडंसं महत्वाचं काम होतं. त्यानंतर आता इकडे सावनी तर खूप कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करत असते की नेमकं काय काम आहे. त्यावेळेस आता इकडे मुक्ता बोलते की ते रूममध्ये आहे का? तर आता इकडे मुक्ता बोलते की मी पटकन जाते. तेवढ्यामध्ये आता सावनी बोलते की अगं मुक्ता, मी तुझ्यासाठी कॉफी आणू का? तर आता इकडे मुक्ता बोलते की नाही, मला कॉफी नको. त्यानंतर आता इकडे सागर लगेच तिथे समोर येतो. तर मुक्ता बोलते की तुम्ही माझ्याबरोबर रूममध्ये चला, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचंय. तर सावनी आता ह्या मुक्ताकडेच बघत राहते. तेवढ्यात आता मुक्ताच्या हातामध्ये पेन ड्राईव्ह ह्या सावनीला दिसतो. तर सावनी विचार करते की हिच्या हातात नेमकं पेन ड्राईव्ह कसा, ही कशाला पेन ड्राईव्ह घेऊन आली आहे. तो मुक्ताला एवढं डेफिनेटली काय मिळालं असेल आणि काय दाखवायचं असेल सागरला, असं पण ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. मला माहित आहे नक्कीच ते अभिषेक बद्दल काहीतरी सत्य तिला मिळालं असणार आहे, त्यामुळेच ती डेफिनेटली सागरला रूम मध्ये घेऊन गेली आहे, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. तर आता इकडे सीसीटीव्ही फुटेज मधील जो काही व्यक्ती असतो तो येतो. त्यानंतर आता इकडे हा व्यक्ती तिथे समोर येतो आणि सावनीला लगेच बोलतो की मुक्ता मॅडम आहेत का? आणि मुक्ता मॅडमला काहीतरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघायचं होतं, ते बघितलं का त्यांनी, असं पण इकडे हा व्यक्ती या सावनीला बोलतो. त्यामुळे त्या चावी घेऊन इकडे आले आहेत, ती चावी मला पाहिजे होती, त्यामुळे मला बंद दरवाजा करायचा आहे, तेवढी चावी देता का, असं पण हा व्यक्ती या सावनीला बोलतो. तर सावनी बोलते की ठीक आहे, मी पटकन ती चावी घेऊन येते, तुम्ही जा पुढे, असे पण आता सावनी या त्या व्यक्तीला बोलते. त्यानंतर आता इकडे सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते की बरोबर आहे, त्या पेन ड्राईव्ह मध्ये नक्कीच अभिषेक आणि अनुजाचं सत्य आता असणार आहे, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मुक्ता व सागर रूम मध्ये असतात. मुक्ता ही सागरला बोलते की हे बघा, मला जे प्रूफ आहे ते दाखवायचं हे यामध्ये आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, असे पण मुक्ता आता सागरला बोलते. आणि हे फुटेज मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, त्यामध्ये काहीतरी गडबड जर झाली त्यावेळेस नको प्रॉब्लेम व्हायला, कारण तो अभिषेक फ्रॉड आहे, म्हणून मला तुम्हाला हे दाखवायचे, बाकी काही नाही, असे मुक्ताही सागरला सांगते. तर सावनी सर्व काही गुपचूप ऐकते. ह्या पेनड्राईव्ह मध्ये आपल्या वेडिंगचं सीसीटीव्ही फुटेज आहे, असे ही मुक्ता या सागरला सांगते. अहो ते अभिषेक आणि अनुजा ते दोघे नवरा बायको आहेत, ते काही मित्र मैत्रिणी वगैरे काही नाहीये. अहो स्वतःच्या कानाने मी ऐकलं होतं, परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते. बघा काय आहे ह्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये, सर्व सत्य आहे यामध्ये, असे पण आता इकडे ही मुक्ता या सागराला सांगते. त्यानंतर सागर आता बोलतो की अहो तुम्ही हे जे काही सर्व सांगता हे सर्व खरं आहे का, असं पण आता इकडे हा सागर या मुक्ताला विचारतो. तर मुक्ता बोलते की चला चला मी तुम्हाला सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे सर्व दाखवते. लगेच आता हातातला पेनड्राईव्ह ही मुक्ता त्या लॅपटॉपमध्ये टाकण्यासाठी जाते आणि सागरला सुद्धा हात धरून घेऊन जाते. तर सावनी हे सर्व बघून खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी तिथे येते आणि मुक्ताला बोलते की अहो ती चावी द्या, वॉचमन आला होता. तर सावनी ती चावी आता घेऊन जाते. तेवढ्या सावनीच्या लक्षात येतं की आता काहीतरी प्लॅन करायला पाहिजे. सावनी लगेच बाहेर जाते आणि जो काही लाईटचा मेन स्विच असते तो ऑफ करून टाकते. तेवढ्या तिकडे लॅपटॉपला जी काही वायर जोडलेली असते ती लगेच तिथे लूज कॉन्टॅक्ट होऊन खूप जळू लागते. तर आता हे सर्व बघून मुक्ता व सागर खूपच घाबरतात. तेवढ्यात मुक्ता ही साईडला जाऊन पडते. तर इकडे सावनी पळून जाते. तर आता सागर लगेच समोर जो टॉवेल असतो तो त्या लॅपटॉपवरती टाकतो. त्यानंतर इकडे मुक्ता बोलते की अहो हे काय होऊन बसलं बघा ना, तो पेन ड्राईव्ह खूप महत्वाचा आहे असं पण आता इकडे मुक्ता या सागरला सांगते. त्यानंतर इकडे मुक्ता लगेच बोलते की अहो हे काय होऊन बसलं. तेवढ्यात घरातली सर्वजण तिथे धावत पळत येतात. तेवढ्यामध्ये इंद्रा कोळी विचारते की काय झालं. तर लकी बोलतो की फक्त याच रूममधली लाईट ऑफ झाली आहे, बाकीच्याकडे लाईट चालू आहेत. त्यानंतर आता जो काही ह्या मुक्ताच्या रूममध्ये लाईट ऑफ झालेली असते ते लकी जाऊन चालू करतो. तर आता तेवढ्यात लकी तिथे धावत पळत येतो. तुमच्या रूमचा ट्रिपल डाऊन झाला होता त्यामुळे ऑन केल्यावर लाईट आली असं पण हा लकी आता या सागरला सांगतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता विचार करू लागते की नेमकं लाईट अशी कशी बंद झाली, नेमकं मी सागरला ती ट्रिप दाखवण्यासाठी गेले आणि अशी लाईट ऑफच कशी झाली असा प्रश्न मुक्ताला पडतो. नंतर आता इकडे ही मुक्ता विचार करू लागते की नेमकं सावनी त्याच वेळेस आली आणि बाहेर गेल्या गेल्या लाईट ऑफ झाली असं सर्व काही आता मुक्तासमोर चित्र उभं राहतं. मला वाटत होतं खरोखर सावनी बदलली आहे, परंतु सावनी बदललेली नाहीये. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही तशी कंडिशन आहे सर्व, असं पण आता इकडे मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी ह्या जो काही वॉचमन असतो त्याच्याकडे येते आणि बोलते की अहो तुमचा पाण्याचा नळ चालू राहिला असं पण सावनी या त्या वॉचमनला सांगते. त्यानंतर इकडे वॉचमन लगेच घाई घाई तेथून पळत जातो. इकडे सावनी विचार करते की आता काय करायचं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता बोलते की आपण त्या सीसीटीव्ही फुटेजच्या ऑफिसमध्ये जाऊयात आणि तिथेच जाऊन सर्व काही बघूयात. तेवढ्यात आता इकडे सागर आणि मुक्ता दोघे इकडे त्या ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघतात. इकडे तर असं बघायला मिळतं की आता सावनी ते सीसीटीव्ही फुटेज त्या ऑफिसमध्ये येऊन बघत असते, नेमकं ते फुटेज कुठं दिसते की नाही. त्यानंतर आता इकडे ही सावनी लगेच बोलते की आता मी सर्वच हे डिलीट करून टाकते म्हणजे काही प्रॉब्लेमच राहणार नाही असं पण इकडे सावनी आपल्या मनाशी बोलते आणि सर्व काही ते डिलीटिंग करत असते. तेवढ्यात मुक्ता व सागर तिथे आलेले असतात. त्याच वेळेस आता इकडे आता मुक्ता व सागर रूम मध्ये पोहोचलेले असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही मुक्ता ह्या अभिषेककडे येते आणि अभिषेकला बोलते की काही जरी झालं तरी आमच्या कोमलचं लग्न तुझ्याबरोबर होणार नाही. तर इकडे आता हा अभिषेक बोलतो की तुमच्याकडे काय पुरावा आहे. तर आता इकडे हा अभिषेक आपल्या हातातील अंगठी घेतो आणि ती मुक्तासमोर फेकून देतो. तर मुक्ता ती अंगठी उचलते आणि बोलते की बघा तुम्ही कोण जिंकतं आणि कोण हरतं ते. तर मित्रांनो आता मुक्ता ही या कोमलचं लग्न अभिषेकशी होऊन देणार की नाही हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.